नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला उत्तर प्रदेशातील कानपूर शहरातील एक सत्यघटना सांगणार आहे. कानपूर शहरात एक महिला दरोगा आहे आणि तिच्यासमोर एक महिला कॉन्स्टेबल येते. महिला दरोगा त्या महिला कॉन्स्टेबलला पाहून म्हणते, तू खूप सुंदर दिसतेस, तू कुठली आहेस? महिला कॉन्स्टेबल म्हणते, मी आंबेडकर नगरची आहे आणि क्राईम ब्रांचमध्ये काम करते. त्यानंतर महिला दरोगा स्वतःबद्दल सांगते, मी कानपूरच्या चकेरी थाना क्षेत्रात राहते, पण सध्या माझी पोस्टिंग लखनौच्या LIU विभागात दरोगा पदावर आहे. माझा एक मुलगा आहे आणि माझ्या पतीचे निधन झाले आहे. ते उत्तर प्रदेश पोलीसमध्ये दरोगा होते. त्यानंतर महिला दरोगा त्या महिला कॉन्स्टेबलशी बोलताना असं वाटते की त्या दोघांना एकमेकांना ओळखण्यासाठी खूप वेळ लागला आहे. जाताना महिला दरोगा म्हणते, तुला जर कशाचीही गरज असेल तर माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी नेहमी खुले आहेत, तू कधीही येऊ शकतेस. 23 मार्च 2024 रोजी महिला कॉन्स्टेबल त्या घरी जाते आणि तिथे तिला महिला दरोगाचा मुलगा नवनीत भेटतो. नवनीत स्वतःबद्दल सांगतो की तो UPSCची तयारी करतोय आणि जर त्याला नोकरी मिळाली नाही तर तो आपल्या वडिलांच्या जागी नोकरी करेल. महिला कॉन्स्टेबलला वाटते की महिला दरोगा तिला आपल्या सून म्हणून इच्छिते. एकदा महिला दरोगा ड्युटीवर असताना तिचा मुलगा नवनीत महिला कॉन्स्टेबलला घरी बोलावतो. तिच्यासाठी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था करतो. चहा पिण्यासाठी तिला कोल्ड्रिंक दिली जाते, त्यात नशिला पदार्थ मिसळलेला असतो. ती कोल्ड्रिंक घेऊन झोपी जाते आणि नवनीत तिच्याशी लैंगिक संबंध ठेवतो. तो तिच्या अश्लील फोटो आणि व्हिडिओ बनवतो. जेव्हा तिला होश येतो तेव्हा खूप उशीर झालेला असतो. ती घरी जाते, पण तिला काय करावे हे कळत नाही. ती पहिल्यांदाच विरोध केला असता तर ही कथा कधीच बनली नसती. नंतर नवनीत तिला पुन्हा बोलवतो आणि अशा प्रकारे तो तिच्याशी वारंवार लैंगिक संबंध ठेवतो. तो तिच्याशी घृणास्पद वागणूक करतो आणि ती काहीही करू शकत नाही. शेवटी एक दिवस ती गर्भवती होते. ती नवनीतला सांगते की ती गर्भवती आहे, पण तो म्हणतो, तुला काळजी करण्याची गरज नाही, आपण हा गर्भपात करू. तो तिला पुन्हा बोलण्यात फसवतो आणि तिचा गर्भपात करतो. दुसऱ्यांदा ती गर्भवती होते आणि ती म्हणते की तिला लग्न करायचे आहे, नाहीतर ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करेल. त्यावेळी महिला दरोगा आणि नवनीत लग्नाची तयारी करतात. त्याचवेळी त्या मुलीला 15 लाख रुपये कर्ज काढायला लावले जाते. ती कर्ज स्वतःच्या नावाने काढते आणि नवनीत ते पैसे हस्तगत करतो. 12 जुलै 2024 रोजी त्यांची सगाई होते, पण ती फक्त दिखावटीच असते. त्यानंतर ती मुलगी पुन्हा गर्भवती होते आणि तिचा दुसरा गर्भपात केला जातो. ती आपल्या पगारातून कर्जाचे हप्ते भरत आहे, पण तिला आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करता येत नाही. ती निराश होते आणि एक दिवस ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते, पण तिला वाटते की तिची काहीच चूक नाही.
आणि ती कानपूरच्या पोलीस कमिशनरकडे जाते. ती पोलीस कमिशनरला सर्व कथा सांगते आणि त्यानंतर चकेरी ठाण्यात FIR दाखल होते. महिला दरोगा आणि तिचा मुलगा नवनीत यांना अटक करण्यासाठी पोलीस जातात, पण ते पळून जातात. सध्या पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. महिला दरोगा म्हणते की 27 नोव्हेंबर 2024 रोजी लग्न होणार होते, पण मुलगी तयार नव्हती. पोलीस चौकशीनंतर हे स्पष्ट होईल की कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचे. या कथेमुळे उत्तर प्रदेश पोलिसाची बदनामी होत आहे आणि असे प्रश्न उपस्थित होत आहेत की मुलींची सुरक्षितता किती कठीण आहे. या कथेचा उद्देश कोणाला दुःख देणे नाही, तर तुम्हाला जागृत करणे आहे. जर तुमच्याशी कोणी गोड बोलत असेल तर तुम्ही ते बोलणे तपासून पहा की तुम्ही कोणाच्या जाळ्यात अडकत तर नाहीत. आपले भविष्य सुरक्षित ठेवा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.